नमस्कार मंडळी, आजच्या कथेचे नाव आहे ब्राह्मण आणि देवी अन्नपूर्णा. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. काशी नगरीत विश्वंभर नावाचा विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याच्या बायकोचे नाव सुलक्षणा असे होते. त्यांच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य होते. त्यामुळे त्यांचे कधी कधी वाद होत असत. एक दिवस बायको बोलल्यामुळे विश्वंभरला फार वाईट वाटले व त्याने शंकराची तपश्चर्या करावयास सुरुवात केली. तीन दिवस झाल्यावर शंकराने त्याच्या कानाजवळ अन्नपूर्णा, अन्नपूर्णा, अन्नपूर्णा असे शब्द उच्चारले. त्याला त्याचा काहीच अर्थ कळला नाही, म्हणून त्याने पुन्हा तपश्चर्या करायला सुरुवात केली. तेव्हा रात्री शंकराने त्याला दृष्टांत दिला. मुला, तू पूर्व दिशेला जा, तिकडे तुझे मनोरथ पूर्ण होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला आणि पूर्वेकडे निघाला. बरेच दिवस तो चालत राहिला. त्यानंतर एका पौर्णिमेच्या रात्री तो एका सरोवराजवळ पोहोचला. तिथे हजारो सुंदर अप्सरा एक व्रत करीत असलेल्या त्याला दिसल्या. त्याने त्यांना पाहून विचारले, हे तुम्ही कसले व्रत करीत आहात? तेव्हा अप्सरा म्हणाल्या, आम्ही अन्नपूर्णेचे व्रत करीत आहोत. हे व्रत कोणीही करू शकते. एकवीस दिवसांसाठी एकवीस गाठी असलेला दोरा घ्यावा. एकवीस दिवस उपवास करावा. ते जमणार नसेल तर एक दिवस तरी उपवास करावा आणि हे सुद्धा जमणार नसेल तर कथा ऐकून प्रसाद भक्षण करावा. उपवास करून कथा ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे पान समोर ठेवावे, दिवा तेवत ठेवावा आणि शंकर पार्वतीला साक्षी ठेवून कथा ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये. चुकीने अन्नग्रहण झाल्यास परत दुसऱ्या दिवशी उपवास करावा. व्रत करावयाच्या दिवशी रागवू नये, खोटे बोलू नये. हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी मिळते, लुळ्याला पाय येतात, निर्धन व्यक्तीला धन मिळते, अपुत्रिकाला पुत्र लाभ होतो. जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते. जी जी इच्छा धरून व्रत केलं असेल ती ती इच्छा पूर्ण होते. तसा ब्राह्मण म्हणाला, बाई, मला खायला अन्न नाही, लिहायला वस्त्र नाही. मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे. आपण मला व्रताचे सूत द्याल का? अप्सरा म्हणाल्या, देऊ, पण तू त्याचा अपमान करता कामा नये, त्याची हेळसांड करता कामा नये. ब्राह्मणाने ते मान्य केले. मग अप्सरा म्हणाल्या, हे घेते पवित्र सूत.
विश्वंभरने ते सूत घेतले आणि व्रत केले. ते पूर्ण झाल्यावर सरोवरातून एकवीस पायऱ्या असलेली सोन्याची शिडी वर आली. विश्वंभर शिडीवरून खाली उतरल्यावर त्याला अन्नपूर्णा मातेचे मंदिर दिसले. सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा माता बसली होती आणि श्री शिवशंकर हात जोडून याचक वृत्तीने तिच्या समोर उभे होते. किन्नरी देवीवर छत्रचामरे ढाळीत होत्या. यक्षस्त्रिया सशस्त्र पहारा करीत होत्या. ते पाहून आश्चर्यचकित झालेल्या विश्वंभरने पुढे होऊन अन्नपूर्णा मातेचे चरण धरले. देवी हसून म्हणाली, वत्सा, तू माझे व्रत केले आहेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तू सुखी होशील. सारे जग तुझी वाहवा करेन. तुला काही कमी पडणार नाही. देवीने आपला वरद हस्त विश्वंभरच्या डोक्यावर ठेवला. त्याचबरोबर विद्यादेवी विश्वंभरच्या जिभेवर नाचू लागली. त्याला अत्यानंद झाला. त्यामुळे त्याला मूर्छा आली. शुद्धीवर आल्यावर आपण काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आहोत असे त्याला दिसून आले. तो घरी गेला व त्याने सर्व हकीकत बायकोला सांगितली. मातेच्या आशीर्वादाने संपत्ती भरभरून त्याच्या घरी येऊ लागली. त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले. मान सन्मान वाढला. नातेवाईक मान देऊ लागले. पण त्याच्या बायकोला मूल बाळ होत नव्हते, म्हणून त्याने दुसरे लग्न केले. तो वेगळे घर बांधून राहू लागला. एके दिवशी त्याची प्रथम पत्नी सुलक्षणा त्याला म्हणाली, महाराज, माझे आपल्यापाशी एकच मागणे आहे. आपणाला हे सुख व वैभव अन्नपूर्णेच्या प्रसादाने मिळाले आहे, तरी आपण तिचे व्रत सोडू नये. तिचे बोलणे विश्वंभरला पटले. तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला. त्याच्या दुसऱ्या बायकोला ही गोष्ट माहीत नव्हती. एक दोन असे करता करता अठरा दिवस होऊन गेल्यावर तिला ही गोष्ट समजली. ती रागाने लाल झाली व तिने विश्वंभरला धरून घरी आणले. व्रताचे अजून तीन दिवस बाकी होते. या बायकोने तो झोपला असता व्रताचा दोरा तोडून जाळून टाकला. देवी अन्नपूर्णेचा कोप झाला. विश्वंभरचे घर सामानासुमानासकट जळून गेले. सुलक्षणाला समजले की देवीच्या कोपामुळे हे झाले आहे. तिने विश्वंभरला आपल्या घरी बोलावले. सवत मात्र माहेरी निघून गेली. सुलक्षणाच्या सांगण्यावरून विश्वंभरने परत देवी अन्नपूर्णेचे व्रत सरोवराच्या काठी पूर्ण केले. सरोवरातून परत शिडी वर आली. हा शिडीवरून खाली गेला. देवीचे दूत त्याला मारावयास धावून आले. मात्र अन्नपूर्णा देवीने त्यांना थांबवले व सांगितले की तो ब्राह्मण आहे, अवैध आहे, त्याने माझे व्रत केले आहे. नंतर देवी विश्वंभरला म्हणाली, मला सर्व माहिती आहे. त्याला एक सोन्याची तिचीच मूर्ती देऊन सांगितले की रोज हिची पूजा करीत जा.
तू परत सुखी होशील. तुला माझा आशीर्वाद आहे. तुझी पहिली पत्नी सुलक्षणा हिने माझी मनोभावे सेवा केली आहे, व्रत केले आहे. तिला सर्व गुणसंपन्न असा पुत्र होईल. आणि प्रसन्न अंतकरणाने विश्वंभर घरी परतला. तो दररोज भक्तिभावाने अन्नपूर्णा मातेची पूजा करू लागला आणि पुढे एका वर्षात सुलक्षणाला मुलगा झाला. सारे गावकरी आश्चर्यचकित झाले. विश्वंभर त्यांना म्हणाला, मी अन्नपूर्णा मातेचे व्रत केले, त्याने देवी प्रसन्न झाली. तिच्या आशीर्वादाने मला आजचे वैभव, मानसन्मान आणि पुत्र लाभ झाला. तेव्हा गावच्या शेटजीने ते व्रत केलं, त्यालाही पुत्र लाभ झाला. त्याने देवी अन्नपूर्णेचे मंदिर बांधले. त्या मंदिरात देवीची स्थापना करून विश्वंभरला त्या देवळात पुजारी म्हणून नेमले. आता विश्वंभर पत्नी व मुलासह तिथेच राहू लागला. त्याला पुष्कळ धन दौलत मिळाली. इकडे विश्वंभरच्या दुसऱ्या बायकोच्या माहेरी दरोडा पडला. सर्व घरदार चोराने लुटून नेले. सवतीच्या अन्नान्नदशाची हकीकत सुलक्षणाच्या कानावर पडली. तिला तिने घरी आणून न्हाऊ माखू घातले, नवीन कपडे दिले आणि आपल्या जवळच ठेवून घेतले. अन्नपूर्णा मातेच्या कृपाप्रसादामुळे विश्वंभर, त्याची पत्नी व त्याचा मुलगा त्यांना जशी धन दौलत, सुख समाधान मिळाले, तसेच तुम्हाला आम्हालाही मिळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.